गोलीगत
कोण आहे सूरज चव्हाण? बारामती तालुक्यातील मोरगाव शेजारील असणाऱ्या मोडवे या गावामध्ये सूरजचा जन्म झाला आणि तो सध्या तेथेच वास्तव्यास आहे. एका गरीब कुटुंबामध्ये सूरजचा जन्म झाला. लहानपणी त्याच्या डोक्यावरून आई वडिलांचे छत्र हरवलं, त्यामुळे तो नक्कीच एकाकी झाला. बिग बॉस मराठीवर एकदा सूरजने सांगितले होते, जेव्हा त्याचे वडील वारले तेव्हा तो गोट्या खेळत होता. अचानक एक जण आला आणि त्याला सांगितले की तुझे वडील वारले. त्यावेळेस तो अगदी लहान होता, त्यामुळे त्याला तेवढी काही समज नव्हती. त्याचे आप्पा म्हणजेच वडील हे वारले असताना देखील सूरजच्या डोळ्यातून पाणी आलं नाही आणि त्याला त्यावेळी दुःखही देखील झालं नाही, असं तो म्हणाला. या घटनेनंतर गावकऱ्यांनी त्यांना वेठीस धरले, परंतु सूरजने सांगितलं की त्याच्या आप्पांनी म्हणजेच वडिलांनी लोकांना भरपूर मदत केलेली आहे. दारावरती कोणीही मदत मागायला आले तर त्यांनी निस्वार्थपणे मदत केलेली आहे. आज जेव्हा सूरजला त्याची आठवण येते तेव्हा तो भावूक होतो. आईवडिलांच्या जाण्यानंतर सूरजच्या मोठ्या बहिणीने सूरजचा सांभाळ केला व त्याची संपूर्ण जबाबदारी घेतली. मोठी बहीण म्हणजे खरं तर दुसरी आईच. लहानपणापासूनच घरामध्ये गरिबी पाहिलेला सूरजने त्याचे शालेय शिक्षण सुद्धा पूर्ण केले नाही. सूरजचे शिक्षण फक्त 8वीपर्यंत झालेले आहे. त्यानंतर सूरज पोटापाण्यासाठी मोलमजुरी करू लागला. गरिबाचं घर म्हटले की हातावरचं पोट, काम केलं तरच दोन वेळेचं जेवण मिळणार. कधी कधी रात्रीच्या जेवणाचीही सोय होत नसायची. सूरजला सर्वात आधी प्रसिद्धी मिळाली ती टिकटॉकमुळे. मोलमजुरी करत असताना एके दिवशी सूरजच्या बहिणीच्या मुलाने त्याला टिकटॉकबद्दल सांगितले. त्यानंतर सूरजने त्यावरती एक व्हिडिओ बनवला, तो प्रचंड प्रमाणात व्हायरल झाला. सूरजला व्हायरल झाल्याचे कळल्यानंतर त्याने नंतर मोलमजुरी करून मोबाईल घेतला. स्वतःच्या नावाने टिकटॉकला ID बनवली. त्या IDवरती आपले बनवलेले छोटे व्हिडिओ अपलोड करू लागला. त्याला त्यावरती चांगल्या प्रमाणात प्रतिसाद मिळत गेला. मग त्यानेही पुन्हा मागे वळून पाहिलं नाही, परंतु परमेश्वराच्या मनामध्ये काही वेगळेच होते. त्यानंतर भारतामध्ये टिकटॉकवरती बंदी आली आणि सर्वच टिकटॉकवरील क्रिएटर्स इंस्टाग्राम तसेच फेसबुकवरती शिफ्ट झाले. त्यात सूरजही होता. टिकटॉक बंद झाल्यानंतर सूरजने यूट्यूब तसेच इंस्टाग्रामवरती छोटे छोटे व्हिडिओ बनवायला सुरुवात केली. आधीच टिकटॉकवरती मिळालेल्या प्रसिद्धीमुळे तो कमी वेळामध्येच या दोन्ही प्लॅटफॉर्मवरती चांगल्याप्रमाणे काम करू शकला. लोकांसाठी मनोरंजन करणाऱ्यांची कमी नव्हती, परंतु वेगळ्या शैलीमध्ये सूरज व्हिडिओ बनवू लागला, जे की मनोरंजनात्मक दृष्टिकोनाने बनवले जायचे. त्यामुळे लोकांनीही त्याला चांगल्या प्रकारे प्रतिसाद दिला. एका मुलाखतीमध्ये सूरज म्हणाला, जेव्हा तो प्रसिद्ध झाला त्यानंतर अनेक लोकांनी त्याला त्याचा गैरफायदा घेतला. ठरलेल्या रकमेपेक्षा कमी रक्कम देऊन त्याला घरी पाठवलं जायचं.
अनेकांनी तर कपड्याच्या दुकानाच्या उद्घाटनाला त्याला बोलावलं आणि एक शर्ट किंवा पॅन्ट, छोटी वस्तू देऊन त्याला तसेच घरी पाठवायचे. आर्थिक ज्ञान कमी असल्यामुळे सूरज खूप वेळा व्यवहार व्यवस्थित करू शकला नाही. स्वभावाने साधाभोळा असणारा सूरज आज संपूर्ण महाराष्ट्राच्या जनतेचं मन जिंकत आहे. सूरजची कमाई आज लाखोंमध्ये आहे. तो आज एखाद्या व्यवसायाचे उद्घाटन असेल किंवा कोणतेही व्यावसायिक कार्यक्रम असेल तर जवळपास 50-60 हजार रुपये घेतो. बिग बॉसमध्ये सूरज चव्हाणची कशी एंट्री झाली? बिग बॉस मराठीच्या सीझनमध्ये सूरज चव्हाणची निवड झाली कारण तो सोशल मीडियावरती चांगल्या प्रकारे प्रसिद्ध असल्यामुळे निवड करण्यात आली. बिग बॉसच्या घरामध्ये सूरज चांगल्या प्रकारे टास्क कंप्लीट करत आहे, सर्वांसोबत हसत खेळत असल्यामुळे तो तेथील लोकांची सुद्धा चांगल्या